जम्मू काश्मीरच्या निसर्गरम्य पहलगाममध्ये मंगळवारी 22 एप्रिल रोजी एका भ्याड दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. 26 निष्पाप हिंदू नागरिकांची क्रूर हत्या करणाऱ्या या हल्ल्याने भारताचा संयमाचा बांध फोडला. लष्कर ए तय्यबाच्या the resistant front TRF या दहशतवादी संघटनेने या कृत्याची जबाबदारी स्वीकारली आणि यामागे पाकिस्तानचा हात असल्याचं उघड झालं. पण हा नवा भारत आहे, जो आता शब्दांनी नाही तर कृतीने उत्तर देतो. भारताने तात्काळ कठोर पावलं उचलली आणि पाकिस्तानचे धाबे दणाणले. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पहलगाम हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी 23 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा विषयक मंत्रिमंडळाची बैठक CCS झाली. या बैठकीत घेण्यात आलेले निर्णय म्हणजे पाकिस्तानसाठी थेट आर्थिक आणि राजनैतिक भूकंप ठरले. 1960चा सिंधू जल करार, ज्यावर पाकिस्तानची शेती, उद्योग आणि जलविद्युत निर्मिती अवलंबून आहे, तो भारताने तात्काळ स्थगित केला. कराची, लाहोर, फैजलाबाद सारखी शहरे आणि पाकिस्तानच्या पंजाब, सिंध प्रांतातील शेती या पाण्यावर अवलंबून आहे. हा निर्णय म्हणजे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला मोठा धक्काच. भारतात असलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. याशिवाय पाकिस्तानी नागरिकांसाठी व्हिसा बंदी लागू करण्यात आली. सार्क व्हिसा सुविधाही रद्द करण्यात आली. भारताने दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालय बंद केलं आणि लष्करी सल्लागारांना हद्दपार केलं. 1 मे पर्यंत दोन्ही देशातील उच्चायोगातील कर्मचाऱ्यांची संख्या 55 वरून 30 वर आणली जाणार आहे. भारताने अटारी सीमा तात्काळ बंद केली. यामुळे पाकिस्तान सोबतचा व्यापार आणि प्रवास पूर्णपणे ठप्प झाला. या निर्णयांनी पाकिस्तानमध्ये खळबळ उडाली. पाकिस्तानच्या शेती आणि उद्योगांचा कणा असलेल्या सिंधू नदीच्या पाण्यावर बंदी आल्याने तिथे घबराहट पसरली आहे. पण भारत थांबला नाही. भारतीय सुरक्षा यंत्रणा आणि गुप्तचर संस्था आता पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालीवर बारीक नजर ठेवून आहेत. भारताच्या या कठोर कारवाईने पाकिस्तान बिथरला. अवघ्या 24 तासात त्यांनी 24 किंवा 25 एप्रिल रोजी कराची किनाऱ्याजवळ जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्याची घोषणा केली. ही चाचणी त्यांच्या विशेष आर्थिक क्षेत्रात होणार आहे. पण हा केवळ भारताला धमकवण्याचा प्रयत्न आहे की खरोखरच काही मोठी कुरापत? भारतीय गुप्तचर यंत्रणा आणि संरक्षण दल या चाचणीवर करडी नजर ठेवून आहेत. वृत्तसंस्था ANI नुसार ही चाचणी पाकिस्तानच्या हताशपणाचं द्योतक आहे. पाकिस्तानच्या या घोषणेमुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, भारताच्या आक्रमक पावलांनी त्यांचे धाबे दणाणले आहेत. पण भारत हा असा देश आहे जो आता प्रत्येक आव्हानाला तितक्याच ताकदीने उत्तर देतो. पहलगाम हल्ल्याने देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या हल्ल्यामुळे भारत पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा तणावाच्या कड्यावर पोहोचले आहेत. याचा परिणाम म्हणून दररोज अटारी वाघा सीमेवर होणारी प्रसिद्ध बीटिंग the retreat ceremony रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बीएसएफच्या सूत्रांनुसार जर सूर्यास्तापूर्वी आदेश मिळाला तर हा समारंभ बंद होईल. दरम्यान भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी आता सामान बांधायला सुरुवात केली आहे. LOC वर त्यांची गर्दी वाढत आहे, कारण त्यांना 48 तासात देश सोडावा लागणार आहे. देशभरातून एकच सूर उमटतोय, भारतीयांना बदला हवा आहे. सोशल मीडियावरही #PahalgamTerrorAttack आणि #IndiaStrikesBack trend करत आहेत. पहलगाम हल्ला आणि त्यानंतरच्या घडामोडींमुळे भारत पाकिस्तान संबंध आता नव्या वळणावर आहेत. भारताने स्पष्ट केलं आहे की जोपर्यंत पाकिस्तान सीमेपलीकडून दहशतवादाला पाठिंबा देणं बंद करत नाही, तोपर्यंत सिंधू जल करार स्थगितच राहील. याशिवाय पाकिस्तानने भारताविरुद्ध 6 कठोर निर्णय घेतले आहेत, ज्यात भारतीय विमानांसाठी हवाई क्षेत्र बंद करणं, वाघा सीमा बंद करणं आणि व्यापार थांबवणं यांचा समावेश आहे. पण पाकिस्तानच्या या धमक्यांना भारत घाबरणार नाही. भारतीय सुरक्षा यंत्रणा सज्ज आहेत आणि देशवासियांचा सरकारवर पूर्ण विश्वास आहे. पंतप्रधान मोदी यांनी बिहारमधील मधुबनी येथे सांगितलं, हा हल्ला भारतीय आत्म्यावर होता. दहशतवाद्यांनी जे दुस्साहस केलं त्याची किंमत त्यांना मोजावी लागेल. पहलगाम हल्ल्याने पुन्हा एकदा सिद्ध केलं की दहशतवादाला भारत कधीही बळी पडणार नाही. भारताने घेतलेल्या कठोर निर्णयांनी पाकिस्तानला जागा दाखवली आहे. आता प्रश्न आहे, पाकिस्तान आपल्या कुरापती थांबवणार का, की भारताला आणखी कठोर पावलं उचलावी लागणार? एक गोष्ट मात्र नक्की, हा नवा भारत आहे जो प्रत्येक आव्हानाला ताकदीनं सामोरं जाईल. तुम्हाला काय वाटतं, भारताने आणखी काय पावलं उचलावीत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.